श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या वर्षीची म्हणजेच सोमावती अमावस्या ही सोमवारी आहे, म्हणजेच उद्या आहे. सोमावती अमावस्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि 8 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उद्या या तिथीमुळे 8 एप्रिल रोजी सोमावती अमावस्या साजरी होणार आहे. जेव्हा अमावस्या तिथी सोमवारी येते मग तिला सोमावती अमावस्या म्हणत असतात. सोमवती अमावस्येला एक दुर्मिळ इंद्रयोग तयार होत आहे. त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग सुद्धा तयार होत आहे. या योगामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली तर जीवनात येणाऱ्या संकटांपासून आपली मुक्ती होत असते. गरुड पुराणात सांगितले आहे की सोमवती अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण करणे खूप शुभ असते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर आपण जाणून घेऊया की आपल्याला आपल्या घरासाठी काही उपाय करायचे आहे, हे उपाय कशा पद्धतीने करायचा आणि सोमावती अमावस्येला आपल्याला काय काय करायचं आहे याबद्दलची माहिती. हिंदू धर्मात सोमावती अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास, पूजा आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सोमावती अमावस्येला उपवास करतात. पितृदोष दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या अमावस्येला केलेले दान आणि तीर्थयात्रा अक्षय पुण्य देते. यामुळे मनाला शांती मिळते आणि नकारात्मक विचार दूर होतात. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे आणि त्या भागातील जे काही खूप प्रसिद्ध असे देवस्थान आहे त्या देवस्थानांना आपल्याला भेट द्यायची असते. तिथे पूजा वगैरे आपल्याला करायची असते. सोमवती अमावस्येच्या दिवशी दुपारी 12च्या सुमारास घरातील शेणाची भांडी जाळून अंगावर गूळ व तूप टाकावे. आपल्या पूर्वजांचे ध्यान करावे. तळहातात पाणी घेऊन अंगठ्याच्या बाजूने पितरांना अर्घ अर्पण करावे. शिवमंदिरात दिवा लावावा. शिवलिंगाला जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तसेच हनुमानासमोर दिवा लावायचा आहे आणि हनुमान चालिसाचं किंवा सुंदरकांडचा आपल्याला एक पाठ करायचा आहे. या सेवा किंवा हे जे उपाय आहेत तर ते आपल्याला सोमावती अमावस्येच्या दिवशी करायचे असतात. जर आपल्याला कोणत्याही नदीवर स्नान जाता येत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकून आंघोळ करायची असते. तो व्हिडिओसुद्धा चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओ आवर्जून जाऊन चेक करा. सूर्याला अर्घ आपल्याला अर्पण करायचा आहे, तो कशा पद्धतीने, तर एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला एक लाल फूल, थोडंसं चंदन आणि तांदूळ, गुळाचा छोटासा खडा टाकायचा आहे आणि याचं अर्घ जे आहे तर ते सूर्यभगवानांना आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर गरजू व्यक्तींना तुम्हाला दान करायचं आहे. ते मग तुम्ही अन्नदान, वस्त्रदान किंवा दक्षिणा दान करू शकता. तुमच्या इच्छाशक्तीने तुम्ही दान करू शकता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला करायच्या आहे. अमावस्या तिथीच्या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच राशीमध्ये असतात. सूर्य अग्नेय घटकाचे प्रतिनिधित्व करतो आणि चंद्र थंडपणाचे प्रतीक आहे. सूर्याच्या प्रभावाखाली आल्यानंतर चंद्राचा प्रभाव शून्य होतो. त्यामुळे मन एकाग्र करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे अमावस्या हा दिवस आध्यात्मिक चिंतनासाठी महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येला जन्मलेल्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रदोष तयार होत असतो. असे मानले जाते की अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर पितरांचा वास असतो. या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते आणि पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करायच्या असतात. तर तो सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ जाऊन तुम्ही आवर्जून चेक करा. अमावस्येच्या दिवशी पितरांचे दान करून गरिबांना आपल्याला दान करायचे असते. या गोष्टी आवर्जून आपल्याला करायच्या असतात. आता अमावस्येच्या दिवशी आपल्या घरावरती जर कोणी करणी बाधा केलेली आहे, नकारात्मकता आहे, आपल्या घरात वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, त्यातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू बाहेर फेकायच्या असतात. म्हणजेच काय, आपल्या घरावरून ह्या वस्तू ओवाळून आपल्याला बाहेर टाकायच्या असतात. या वस्तू कोणत्या आहेत आणि हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. गव्हाच्याच पिठाचा तयार करायचा आहे, कारण तो दिवा परत आपल्याला घरामध्ये यूज करता येणार नाही. त्यामुळे कोणत्याही धातूचा दिवा तुम्हाला दुसरा घेता येणार नाही आणि घ्यायचा असेल तर तो दिवा परत तुम्ही घरामध्ये यूज करू नका. मातीची पंती जरी घेतली तरीही चालेल. तर गव्हाच्या पिठाचा दिवा तयार केला की त्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या, 4 दिशेला, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 दिशेला 4 वाती टाकायच्या. दिवा हा चारमुखी आपल्याला तयार करायचा आहे. दिव्यामध्ये शक्य झालं तर मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीच्या तेलामुळे आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. आता दिवा प्रज्वलित झाला की त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे ते म्हणजे काळे तीळ. खूप महत्त्वाचे आहेत काळे तीळ उद्याच्यासाठी, कारण अमावस्येला काळ्या तिळाचे होईल तेवढे उपाय आणि होईल तेवढे सेवा आपण कराव्या, याने जीवनातले सर्व अडचणी दूर होत असतात. काळे तीळ टाकले की त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केला की आपल्या घराच्या बाहेर यायचा आहे. कोणीही आपल्याला हा उपाय करत असताना रोखणार नाही, टोकणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे अगोदरच घरातील व्यक्तींना तुम्ही याची जाणीव करून द्यायची आहे की मी हा हा उपाय करत आहे, त्यामुळे तुम्हाला कोणी रोखणार नाही, मग टोकणार नाही. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहिले की त्यानंतर आपला दरवाजा जिथून मध्यभाग आहे तर त्या मध्यभागाहून हा दिवा आपल्याला 7 वेळेस खाली ओवाळायचा आहे.
खाली म्हणजे कशा पद्धतीने, तर मध्यभागी दिवा न्यायचा. आपल्या जे दरवाजाची चौकट असते तर चौकटीपासून खाली 7 वेळेस आपल्याला उतरवायचा आहे. आणि उतरवत असताना माझ्या घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, तर ते सर्व नष्ट झालेले आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो उचलून तुमच्या घराच्या बाजूला थोडेसे जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला म्हणजे आता हा चारमुखी दिवा आहे तर तो तुम्ही कुठेही ठेवला तरीही चालेल, पण त्याची एक जी वात आहे तर ती दक्षिण दिशेला व्यवस्थितपणे होईल अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दक्षिण दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दिवा हा जोपर्यंत जळेल तोपर्यंत जळून द्यायचा आहे आणि नंतर तो विझल्यानंतर एखाद्या झाडाच्या खाली जरी तुम्ही नेऊन टाकला तरीही चालेल किंवा एखाद्या पशुपक्ष्याने जरी तो खाल्ला तरीही चालेल. यामुळे आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, निगेटिव्ह शक्ती आहे तर त्या नष्ट होतात. आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. घरावरती असणारी जी काही बाधा आहे, घरावरती कोणी काही करणी बाधा केलेली आहे, वाईट बाधा केलेली आहे किंवा घरावरती कोणी काही इडापिडा केलेली आहे तर त्या सर्वातून आपली सुटका होत असते. आणि घरामध्ये जिथे आपले खूप भांडणं होत होते तर ते भांडणं थोडेसे कमी होण्यासाठी मदत होत असते. आणि तुम्ही हा जो उपाय आहे तर तो प्रत्येक अमावस्येला करू शकता, कारण अमावस्या जवळ आली की तुम्हाला जाणवत असेल की घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भांडणं होत असतात, घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादविवाद कटकटी होत असतात, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, या अडचणी आपल्यासमोर येत असतात. आणि त्यासाठीच हे जे खूप महत्त्वाचे दिवस असतात या दिवशी आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.